नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून राज्यात ऑपरेशन टायगर अंतर्गत शिंदे सेनेने उद्धव ठाकरेंच्या पक्षाला धक्के देण्यास सुरुवात केली आहे. या ऑपरेशन टायगरला सर्वात मोठे यश रत्नागिरी जिल्ह्यात येत असून या ठिकाणी उद्धव सेनेची गरगर थांबायची चिन्हे नाहीत. या ठिकाणचे माजी आमदार संजय कदम हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. याची चाहूल लागताच उद्धव ठाकरेंनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. पक्षाचे सचिव विनायक राऊत यांच्या सहीचं पत्र उद्धव सेनेकडून जारी करण्यात आलं आहे. या पत्रात म्हटले की रत्नागिरी या ठिकाणचे जिल्हाप्रमुख संजय वसंत कदम यांनी पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. दापोलीचे माजी आमदार संजय कदम शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. जर त्यांचा शिंदे सेनेत प्रवेश झाला तर उद्धव सेनेला जिल्ह्यात पहिल्यापासूनच सुरुवात करून पक्षबांधणी करावी लागेल. मात्र आधीची पक्षबांधणी होताना जे निष्ठावंत झोकून देऊन काम करणारी फळी शिवसेनेकडे होती तशी फळी आता शिल्लक नाही. सत्तेशिवाय राहण्याची तयारी नसलेल्यांची संख्या आता अधिक आहे. त्यामुळे नव्याने पक्षबांधणी आता सोपी राहिलेली नाही. दरम्यान ज्या दोन आमदारांनी पक्ष सोडला त्या जागांसाठी पक्षाने काहीच प्रयत्न केले नाहीत. 2 वर्ष हाताशी असतानाही उद्धव सेनेने काहीच हालचाली न केल्याने एक एक शिलेदार बाजूला होत गेला. त्यामुळे उद्धव सेनेला घरघर लागली आहे. कोकण हा बालेकिल्ला असतानाही अतिदुर्लक्ष झाल्याने उद्धव सेनेची पडझड होतच राहिली आहे. यामुळे आता उद्धव ठाकरेंना सर्वात मोठा धक्का बसला आहे.